रेशन कार्डमध्ये नाव जोडणे किंवा काढून टाकण्याची प्रक्रिया आता अधिक सुलभ झाली आहे. नागरिकांना यासाठी सरकारी कार्यालयामध्ये जाण्याची गरज नाही, कारण मेरा रेशन टू पॉईंट झिरो ऍपमुळे हे काम घरबसल्या करता येणार आहे. या नवीन सुविधेच्या मदतीने वापरकर्ते आपल्या कुटुंबातील सदस्यांची माहिती सहजपणे अपडेट करू शकतात. भारत सरकारच्या अन्न व सार्वजनिक वितरण विभागाने मागील महिन्यात मेरा ration two point zero app launch केला आहे. या ऍपच्या नव्या आवृत्तीत वापरकर्त्यांना पुढील सुविधा मिळतील. नाव जोडणे, नवीन कुटुंब सदस्याचे नाव सहजपणे समाविष्ट करता येईल. नाव काढून टाकणे, अधिकच्या सदस्याची नावे वगळण्याची मुभा असेल. माहिती सुधारणा, सदस्याची इतर वैयक्तिक माहिती अपडेट करता येईल. रेशनकार्ड अपडेट करण्यासाठी आवश्यक गोष्टी कोणत्या? रेशनकार्ड अपडेट करण्यासाठी आधार क्रमांक आणि नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. वापरकर्त्याला ओटीपी पडताळणी करून लॉग इन करावे लागेल. त्यानंतर तो आपल्या रेशन कार्डशी संबंधित आवश्यक बदल करू शकेल. ऍप वापरण्याचे फायदे कोणते? पूर्वी या प्रक्रियेसाठी नागरिकांना सरकारी कार्यालयात जावे लागत असे, परंतु आता हे सर्व कार्य मोबाईलद्वारे करता येणार आहे. या सुविधेमुळे वेळ आणि श्रम वाचणार आहे. मेरा ration two point zero app कुठे मिळेल? अँड्रॉइड वापरकर्ते गुगल प्ले स्टोअर वरून डाउनलोड करू शकतात. आयफोन वापरकर्ते ऍप स्टोअर वरून सहज मिळेल. अर्ज मंजुरी प्रक्रिया कशी होणार? वापरकर्त्याने ऍपद्वारे नाव जोडण्याची किंवा काढण्याची विनंती केल्यावर ती संबंधित जिल्ह्याच्या अन्न पुरवठा अधिकाऱ्याकडे पाठवली जाईल. मंजुरी मिळाल्यावर रेशनकार्ड अपडेट होईल. मेरा रेशन टू पॉईंट झिरो ऍपमुळे नागरिकांना घरबसल्या रेशनकार्ड व्यवस्थापन करण्याची सोय मिळाली आहे, जी पूर्वीच्या तुलनेत अधिक सोपी व वेगवान आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा राष्ट्रशक्ती मराठी.